akot शहरात पोलिसांनी हेल्मेटच्या वापरावर कठोर कारवाई सुरू केली आहे. काही नागरिक या कारवाईचा विरोध करत असून रस्त्यांची स्थिती सुधारल्यानंतरच हेल्मेट सक्ती केली पाहिजे अशी मागणी करत आहेत. तथापि कारवाईचा काही प्रमाणात फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. akot शहरात पोलिसांनी हेल्मेटच्या वापरावर तगडी कारवाई सुरू केली आहे, ज्यामुळे akot शहरात दुचाकी वाहन चालवणाऱ्यांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. हेल्मेटसाठी केली जाणारी सक्ती नागरिकांमध्ये एक वादाचा विषय बनली आहे. अनेक लोक यावर नाराज असून रस्त्यांची स्थिती सुधारल्यानंतरच या सक्तीला आणले पाहिजे असे काही सुजाण अकोटवासियांचे मत आहे. त्यांच्या मते रस्त्यांवरील खड्डे, खराब स्थिती आणि अपघातांसाठी मुख्य कारणे असून याआधी रस्ते सुधारल्यास नागरिक हेल्मेट घालण्यास सहमती दर्शवतील. तथापि पोलिसांच्या या कारवाईनंतर काही प्रमाणात लोकांच्या अपघातातील जीव वाचण्यास मदत होईल अशी काही नागरिकांची मते आहेत. अकोला जिल्ह्यातील अनेक अपघातांमध्ये 99% जीव हे दुचाकी चालवताना हेल्मेट न घातल्याने गेले आहेत. जरी नागरिकांना या कारवाईचे अप्रूप असले तरीही काही लोकांमध्ये त्याच्या फायद्याबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया मिळत आहे. पोलिसांच्या दृष्टीने हे कृत्य कदाचित आर्थिक भुर्दंड असले तरी या कारवाईमुळे एका मोठ्या प्रमाणात जीवन वाचवले जाऊ शकते. त्यानुसार प्रशासनाने या हेल्मेट सक्तीचा अंमल पुढे चालू ठेवावा अशी अपेक्षाही व्यक्त केली जात आहे.